राम राम बाई, ओळखलं का? अहो पतंगराव कुराडे, बांधकाम कंत्राटदार.
नमस्कार.
<laughs> ओ बाई, अहो निघालात कुठं? काम आहे आपलं तुमच्याकडं.
काय?
तुम्ही काय ते नाच गाणं शिकवता नाही का?
मी संगीत शिकवते.
तेच ते हो, लई जकास शिकवता म्हण, पोरं लई नाव काढितात तुमचं.
धन्यवाद.
अहो धन्यवाद सोडा हो बाई, एकदा घरला चक्कर टाका की.
काय?
अहो दोन पोरं आहेत आपली, दोघांना बी गाण्याची शिकवणी लावून टाकू. हा काय तुमची फी बी असेल ती घ्या रे सर. कसं <laughs>
नाही, मला जमणार नाही.
का हो, आप्पासाहेबांनी विचारू का मी? हा
त्याची काही गरज नाही. मी दुसऱ्या कोणाच्या घरी जात नाही.
<laughs> आता माझं घर म्हणजे दुसऱ्याचं आहे का? आपलं समजा की. <laughs> शाळा वेळा सुटल्यावर येत जा की निवांत.
हे पहा, मी एकदा सांगितलं जमणार नाही म्हणजे नाही.
भलतच कडक काम दिसतं बाई तुमचं. बाकी मनात आणलं तरी एकदम नरम करू शकतो बरं का आपण. हो.
काय म्हणालात तुम्ही? मला धमकी देताय?
अहो नाही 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 नाही, बाई माणसाला कसली आली धमकी? त्याचं काय आहे बाई? मला काय म्हणायचं ना तुमच्या ध्यानातच येत नाही.
पतंगराव, माझा रस्ता सोडा.
अहो मग जावा की, मी कुठे तुमची वाट अडवली? आपलं असं आहे बाई, केलं तर केलं, नाही तर त्या लावत गेलं. कसं? परत एकदा विचार करा बरं का.
हा.